नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांनी जर RTEचे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी इथे असणार आहे. कारण की RTE ॲडमिशनची जी काही लॉटरी निकाल आहे ती नुकतीच आता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुमच्या मुलाचं पण या लिस्टमध्ये नाव आलं असेल, तुमच्या मुलाचं जे काही पुढचं शिक्षण असणार आहे ते आता अगदी मोफत इथे होणार आहे. तर ते कशा प्रकारे लॉटरीमध्ये जर तुमच्या मुलाचं नाव असे आहे का नाही ते ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे चेक करायचं त्याची A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच याबद्दलची थोडीफार माहिती पण पाहणार आहोत. RTE admission बद्दल काय महत्त्वाचे अपडेट इथे बदल करण्यात आलेले आहे. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता RTE 25% ॲडमिशनचं पोर्टल अशा प्रकारे ऑफिशियल वेबसाईट आहे student.maharashtra.gov.in. इथे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये एक महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे. RTE 25च्या ऑनलाईन प्रवेश अर्जाची स्थिती पाहत असताना सर्व्हरच्या क्षमतेपलीकडे जाऊन पोर्टल स्लो होऊ शकते, त्यामुळे पालकांनी ते संभ्रमात न पडता काही वेळाने पुन्हा प्रयत्न करावे. म्हणजेच आता सध्या तुम्हाला माहिती आहे RTEची वेबसाईट कधी कधी हँग मारते किंवा स्लो चालते, तर कोणत्याही विलंब न करता थोड्या वेळाने तुम्हाला इथे ट्राय करून पाहायचं आहे. निवड यादीतील प्रवेशपात्र पालकांनी अर्ज भरताना जी कागदपत्रे नोंदवली आहेत त्या सर्व कागदपत्रांच्या मूळ प्रती व साक्षांकित प्रती घेऊन तसेच आपल्या मिळालेल्या अलॉटमेंट लेटरची प्रिंट त्यांच्या लॉगिनमधून किंवा पडताळणी समितीकडे जाऊन काढावी. पालकांनी आपल्याबरोबर RTE पोर्टलवर असलेली हमीपत्राची प्रिंटसुद्धा इथे देखील काढायची. म्हणजे ज्या पालकांच्या बालकांची निवड इथे करण्यात झालेली आहे, ज्यांची निवड झालेली आहे, सिलेक्शन झालेलं आहे, अशा बालकांचे जे काही संपूर्ण डॉक्युमेंट असणार आहेत, ओरिजिनल मूळ डॉक्युमेंट ज्या ज्या शाळेमध्ये सिलेक्शन झालेले आहे त्या शाळेमध्ये जाऊन व्हेरीफाय करायचं आहे आणि अलॉटमेंट लेटर पण तुम्ही तिथून काढू शकता. RTE online प्रवेश प्रक्रिया 2024-25 या वर्षाकरिता निवड यादीतील प्रवेशपात्र बालकांच्या पालकांना त्यांच्या मोबाईलवर SMS प्राप्त होतील, परंतु पालकांनी फक्त SMSवर अवलंबून राहायचं नाही. साक्षात ऑनलाईन पोर्टलवर यायचं आणि तिथे जाऊन अर्जाची स्थिती ते चेक करायची आहे. कारण की काय होतं, काही वेळेस मेसेज येत नाही, तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, रिजेक्ट झाला आहे, त्यासाठी ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. अर्ज भरताना जी कागदपत्रे नोंदवली आहेत त्या सर्व कागदपत्रांच्या मूळ प्रती व साक्षांकित प्रती म्हणजेच त्यांची झेरॉक्स प्रती समितीकडे जाऊन इथे विहित मुदतीत तुम्हाला इथे ऑनलाईन पद्धतीने तुमचा प्रवेश इथे निश्चित करायचा. म्हणजे जोपर्यंत तुम्ही तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करत नाही, ज्या शाळेमध्ये तुमच्या मुलाचं सिलेक्शन झालंय, निवड झाली, तोपर्यंत तुमच्या मुलाचं ॲडमिशन होत नाही. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. प्रतीक्षा यादी विद्यार्थ्यांनी अर्जाची स्थिती या टॅबवर आपला अर्ज क्रमांक लिहून प्रतीक्षा यादीतील आपला नंबर पाहावा. आणि आता ज्यांचे जे विद्यार्थी प्रतीक्षा यादीत आहेत, वेटिंग लिस्टमध्ये आहेत, त्यांनी त्यांचं स्टेटस चेक करत राहावं. हे पण बाब इथे लक्षात दिलेली आहे. चला तर आता ऑनलाईन पद्धतीने आपलं सिलेक्शन झालंय का नाही ते कशा प्रकारे चेक करायचं, तर इथे तुम्हाला सर्वात खाली यायचं आहे. इथे तुम्हाला सिलेक्टेड मूळ यादी, निवड यादी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे एक डॅशबोर्ड ओपन होईल. अकॅडमिक इयर इथे 2024-25 सिलेक्ट करायचं आहे.
नंतर इथे डिस्ट्रिक्ट, आपला जिल्हा सिलेक्ट करायचा ज्या जिल्ह्यातून तुम्ही अर्ज केला आहे आणि गो या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. गोवर क्लिक केल्यानंतर इथे अशा प्रकारे PDF इथे डाउनलोड झालेला दिसून जाईल. सिलेक्शन लिस्ट अशा प्रकारे तुम्हाला इथे दाखवले जाईल. यामध्ये तुमचा अर्ज क्रमांक, नाव, medium, standard, date of birth, UDIC आणि स्कूल, ज्या शाळेमध्ये सिलेक्शन झाले त्या शाळेचं नाव, अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथे तुम्हाला भेटून जाईल. इथून तुम्ही तुमच्या मुलाचं सिलेक्शन झालंय का नाही ते तुम्ही इथे चेक करू शकता. आता यानंतर ज्या मुलांचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे ते कशा प्रकारे चेक करायचं, तर वेटिंग लिस्ट प्रतीक्षा यादी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. Same as it is year select करायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, ज्या जिल्ह्यातून अर्ज केला आहे गोवर क्लिक करायचं आहे. गोवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे वेटिंग लिस्टची पण PDF तुम्हाला इथे दाखवली जाईल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही इथून वेटिंग लिस्ट पण इथे चेक करू शकता. तसेच ॲडमिशन प्रोसेस काय असणार आहे, आता नेमकं आता तुमचं लॉटरीमध्ये नाव आल्यानंतर ॲडमिशन प्रोसेस काय आहे ते जर माहीत नसेल तर ॲडमिशन प्रोसेस यावर तुम्ही जर क्लिक केलं तर यामध्ये संपूर्ण माहिती इथे दाखवली जाईल. आता ज्या विद्यार्थ्यांना जे काय अलॉटमेंट लेटर आहे ते जर काढायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला इथे सर्वात अगोदर वर यायचं आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन यावर क्लिक करायचं आहे. इथे तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे, कॅप्चर करून एंटर करून लॉग इन करून इथे तुम्हाला अलॉटमेंट लेटरचा एक ऑप्शन आहे, तो तिथून क्लिक करून तुम्ही तुमचं अलॉटमेंट लेटर काढू शकता. परंतु जर तुम्हाला काढता येत नसेल तर सिम्पली तुमच्या मुलाचं ज्या पण शाळेमध्ये सिलेक्शन झालं असेल सिम्पली त्या शाळेमध्ये जा, तिथून तुम्हाला ते अलॉटमेंट लेटर अगदी सोप्या पद्धतीने काढून भेटेल. तुम्हीच अलॉटमेंट लेटर काढून शाळेत जावं असं काही नाही. ज्या शाळेमध्ये तुमच्या मुलाचं सिलेक्शन झालं त्या शाळेवाले पण तुमचं अलॉटमेंट लेटर काढून तुम्हाला इथे सोबवतील. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने घरी बसून तुम्ही तुमच्या मुलाचं नाव RT 25% admission RT अंतर्गत सिलेक्शन झाले का नाही ते अशा प्रकारे चेक करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमच्या मुलाचं जे काही पुढची ॲडमिशन प्रोसेस आहे ती कंप्लीट करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वपूर्ण माहिती प्रत्येक पालकांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.